तर नमस्कार मित्रांनो, कसे आहे? मजेत आहे ना? तर आत्ता पण आलेलो आहे गोवा. गोवामध्ये आलेलं आहे कलिंगड बीच. तर हे आहे पणजीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असणारं कलिंगड बीच, जे की गोव्यातील फेमस बीच असलेलं आपल्याला माहीत आहे. आणि तुम्ही जर गोव्याला गेला तर ह्या बीचला शंभर टक्के व्हिजिट करणार मला माहीत आहे, कारण की गोवा म्हटलं की कलिंगड म्हटलं जातं, कलिंगड बागा. तर हा मग मी आलेलो आहे कलिंगड बीचला आणि तुम्ही इथं बघू शकता बरेच फॉरेनर या ठिकाणी आलेले आहेत. ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूच. आणि मला आता असं वाटेल की आपण भारतात नाही बाहेरच्या देशात आहे, कारण की बरेच फॉरेनर या ठिकाणी आहेत. आणि तिथून बघू शकता कसलं नजारा आहे आणि सनसेटचा टाईम आहे आणि वातावरणही बघू शकता कसलं खतरनाक आहे, तुम्ही बघू शकता. आणि अजून थोड्या वेळांना इथं मोठ्या प्रमाणात लोक येतात जे हुकअप करतात, चहा कॉफी. आणि हे सनसेट तुम्ही बघू शकता, चहा कॉफी जे असेल ते ड्रिंक करतात आणि हे सनसेटचा तुम्ही आनंद या ठिकाणी घेऊ शकता, कारण की सनसेट ही खतरनाक आहे आणि जे ते आले ती सनसेटचा फोटोच काढ लागलेला आहे असं दिसतंय. आणि चला मग जाऊ आपण, नजारा बघू कसा आहे नेमका बीचचा. आणि हे बघा फॉरेनर कपल, खूप फॉरेनर कपल. असं वाटलं की मला काल रात्री मी या ठिकाणी होतो, काल मला असं वाटलं की फॉरेनर भारतात नाही, मी भारताच्या बाहेर आहे. मला असं वाटलं यार आपण भारताच्या बाहेर फिरायला गेलो आणि सकाळी उठलो तर बीचवर बघितलं आपली माणसं भरमसाठ भरलेली. मग वाटलं यायला पुन्हा आपण भारतात आलो, कारण की इथं कलिंगड आणि बागा या बीचच्या शेजारी खूप असे फॉरेनर या ठिकाणी राहतात, सहा सहा महिने तीन तीन महिने राहतात आणि ते खूप फ्रेंडली असतात. म्हणजे आपण असं म्हणू शकत नाही की ते बोलत नाहीत. काय काय असतात म्हणजे बघा प्रत्येकाला आपली कम्युनि हे महत्त्वाचं असतं. तर काय काय जण खूप फ्रेंडली असतात, काय काय जण बोलत नाहीत, तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली लोकं या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण बीच या ठिकाणी एंट्री त्या ठिकाणी चाललेलो आहे आणि तुम्ही बघू शकता की लोकं कशी जसजसं मी ज्या ठिकाणी एंट्री त्या ठिकाणावर चाललेलो आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी लोकं मोठ्या प्रमाणात कशी येत आहेत तुम्ही बघू शकता लोकांची गर्दी. आणि बीचच्या बाजूलाच बसण्याची व्यवस्था आहे आणि संध्याकाळी या ठिकाणी तुम्ही तुमचे जेवण त्याचबरोबर जर ड्रिंक करणार असलं तर ड्रिंक करू शकता, कारण की बघा ड्रिंक करणे जेवण करणे हा प्रत्येकाचा विषय आहे, कुठं जायचं काय करायचं प्रत्येकाचा विषय आहे. तर माझं असं मत आहे की तुम्ही या ठिकाणी जरूर यावं. आणि हे अंतर फक्त आपण बघितलं ना तर आपल्याला बागापासून सॉरी आपल्याला पणजीपासून हे अंतर फक्त पंचवीस किलोमीटर अंतर आहे. आणि यासाठी आपल्याला बस वगैरे मिळतात, त्याचबरोबर रेंटल गाडीही मिळते. रेंटल गा जर टू व्हीलर घेणार असेल तर त्याचं चारशे रुपये आहेत आणि ते तुम्हाला चारशे रुपये मिळू शकतं. हे बघा फॉरेनर आपले आपले एन्जॉय करत आहेत, जशीच वाळूपासून नक्षीकाम वगैरे करत आहेत, हे तुम्ही बघू शकता. आणि आपले ती आपले ती लोकं ही वाळूपासून नक्षीकाम वगैरे करू शकतात करतात. आणि हे बघा वडील आपल्या मुलाला मदत करतोय की कसं पद्धतीने करायचं आणि हे करून हे बाहेर गेलेले आहेत. आणि आपण चला जाऊया पुढं. हां, तर रेल्वे तुम्हाला जी हे आहे टू व्हीलर आहे ती तुम्हाला चारशे रुपयाला मिळते, कार तुम्हाला हजार रुपयेपर्यंत मिळते दिवसाच्या भाड्यानुसार. आणि अ, बस ही तुम्हाला मिळू शकते, पण बसचा एक प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही जर बसने ट्रॅव्हलिंग करत असाल या ठिकाणी तर गोव्यामध्ये एक शुअर करा की इथं बऱ्यापैकी लबाड लुडकी वगैरे होतात, कारण की गंडवायचं काम इथं खूप करतात. आणि इथं पन्नास रुपयाला अ, तुम्ही या ठिकाणी येऊ शकता अ, पंजिमपासून. तर अ, हां, अनेक काळजी घ्या की अ, चोरापासून सावध राहतं की इथं मोठ्या प्रमाणात गोवा पण मध्ये टुरिस्ट प्लेस, पण त्या ठिकाणी बऱ्याच प्रकारे चोरी वगैरे अशा मोठ्या प्रमाणात होऊ शकतात. आणि हे बघा तुम्ही नजारा, हळूहळू जसं सनसेट होईल तसं कसं खतरनाक लुक दिसते आणि लोकं पण दिसणार, पण सनसेट असला खतरनाक दिसतोय, तुम्ही बघू शकता. आणि इथं लाल झेंडा जे दिसतो त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन आहे की सेफ्टीसाठी, म्हणजे आपण या ठिकाणी याच्या त्या बाजूला पोवायचं नाही, कारण की त्या ठिकाणी एकदम छलांग आहे आणि एकदम तुम्ही आत जाऊ शकता. तर अ, ज्या ठिकाणी सेफ्टी आहे अशा ठिकाणी पवा, एन्जॉय करा आणि तुम्ही जरूर भेट द्या. आणि विजिट करण्यासाठी सगळ्यात चांगला जर सीझन म्हटला तर तो ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्या चार महिन्यामध्ये, फेब्रुवारीमध्ये पण येऊ शकतो. ह्या पाच महिन्यामध्ये तुम्ही येऊ शकता. ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या ठिकाणी बऱ्याच प्रकारे व्हिजिट करण्यासाठी चांगला आणि बऱ्याच प्रकारे टुरिस्ट या ठिकाणी आलेले असतात. कारण की अं, मी काही लोकांशी बोललो तर ते म्हटले की गोव्यामध्ये अं, आमच्या तिकडे यावेळी टेम्परेचर खूप खाली गेलेलं असतं, त्यामुळे आम्ही गोव्यामध्ये येतो, कारण की सनबाथ वगैरे घेण्यासाठी आणि हे आयुर्वेदिक दृष्टीने चांगलं आहे. तर बाहेरचे लोक हे ते इथं सनबाथ घेण्यासाठी येतात, तर आपण काय घेऊन ये, आपणही एन्जॉय करा. वर्षातून वेळ मिळाला तर एक दोनदा या ठिकाणी भेट करा. नुसतं याच ठिकाणी कोणत्याही बीचवर जावा, तुम्ही एन्जॉय करा, अशी अपेक्षा आहे. आणि हे बघा दोन मित्र कसे चाललेले आहेत. आणि खरंच म्हणजे हो का, हे व्यायाम असं मी खूप बघितले की फॉरेनर आहेत ना, हे फिटनेसला व्यायामला खूप महत्त्व देतात. आपल्या इथे देतात नाही असं नाही आहे, पण त्यांचं प्रमाण थोडं जास्त आहे. बीचवर बऱ्यापैकी हे लोक रनिंग वगैरे करतात, रनिंग किंवा गेम वेगवेगळ्या ॲक्टिवेट करतात, ॲक्टिव्हिटी या ठिकाणी करत असतात, ज्यामध्ये आपण बॅडमिंटन खेळ म्हणू शकतो किंवा बोटल टिपणं, अशा प्रकारचे विविध प्रकारचे आपण जे लहानपणी गेम खेळत होतो ते गेम या ठिकाणी ही लोकं फॉरेनर खेळत असलेले दिसतात. ते आता की खेळत नाहीत की ते दुपारी काल दुपारच्या वेळी होते, आज सकाळी दुपारच्या टायमात होते. तर तुम्ही अशा प्रकारे आणि हे बघा फॉरेनर कपल हे जे आलेले आहेत हे चाललेले आहेत घरला, कारण.